Dedicated freight corridor project as the Diamond Rail Corridor project of the Indian Railways. This project, so that they can do it on their own way.
रेल्वेमंत्री ममता बॅनर्जी यांनी बुधवारी सादर केलेल्या रेल्वे अर्थसंकल्पाबाबत पुणेकरांनी संमिश्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या. पुणे पत्रकार संघातर्फे आयोजित चर्चेमध्ये पुण्यातील विविध रेल्वे प्रवासी संघाच्या पदाधिकाऱ्यांनी अर्थसंकल्पाचे स्वागत केले. अनेकांनी हा अर्थसंकल्प म्हणजे कभी खुशी कभी गम असंही म्हटले.
वाई के सिंह, जनसंपर्क अधिकारी, pune मंडल. ममता जी ने काफ़ी अच्छा बजट दिया है, काफ़ी लोग उससे प्रसन्न हैं. पूना के लिए काफ़ी कुछ मिला है, पर जो शहर के हालात और ख़ासतौर से देश के जो हालात चल रहे हैं, सुरक्षा के लिए ज़्यादा काम की अभी आवश्यकता है. तो रेल प्रशासन सुरक्षा के लिए भी कोशिश करेगा और उसमें सभी यात्रियों को भी सहयोग की बहुत आवश्यकता है.
railway budget, जहां तक railway budget का सवाल है, मिनिस्टर रेलवे, बहुत ही अच्छा बजट उन्होंने दिया है. सब वर्गों का ख्याल रखा है. थोड़ी कमियां जरूर हैं, जैसे मेरे बारे में देखा जाए तो मैं उत्तर भारत के होने के कारण पुणे लखनऊ एक्सप्रेस, उसको जरा फ्रिक्वेंसी बढ़ानी थी, उसको गोरखपुर तक करना था. ज्ञान गंगा एक्सप्रेस, उसको गोरखपुर तक और फ्रिक्वेंसी बढ़ानी थी. इस तरह से अगर जाए थोड़ी कमियां जरूर हैं, लेकिन ओवरऑल बजट बहुत ही अच्छा बजट है.
पाक पंचायत प्रवासी महासंघ प्रथमच जवानांना, शहीद जवानांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कॅन्सर पीडितांना देखील सवलत देण्याचा प्रयत्न केला, याचं मी स्वागत करतो. आणि दौंड मनमाड रेल्वे मार्ग आणि साई भक्तांसाठी यंदाच्या बजेटमध्ये तरतुदी केल्या, ही निश्चित साई भक्तांच्या दृष्टीने अभिमानास्पद घटना आहे.
सध्या ममता दिदींनी जे रेल्वे प्रत्येक स्टेशनमध्ये जे पिण्याचं पाणी स्वच्छतेने किंवा मशाली वगैरे बसून देणार आहेत, तर त्यामुळं स्वच्छ पाणी बाटली भरून वगैरे 2 ते 3 रुपयाला मिळणार आहे. आणि त्यामुळं जे 12 रुपये ती बाटली आपल्याला 3 रुपये, 2-3 रुपयाला मिळणार आहे. तर त्याबद्दल धन्यवाद, ममता दिदीचा आभारी आहोत.
अत्यंत अत्यंत म्हणजे अत्यंत चांगलं, प्रवाशांना अत्यंत समाधान देणारं हे रेल्वे अंदाजपत्रक आहे. पुण्याकरता ज्या मागण्या आमच्या होत्या त्या बहुतांशी मान्य केलेल्या आहेत. पाण्याची सुविधा चांगली निर्माण करणार आहे. कॅन्सर पेशंटना चांगली सवलत दिलेली आहे. भारत तीर्थयात्रा ट्रेन सुरू करून म्हणजे ज्यांना भाविक आहे त्यांना अत्यंत समाधानाची बाब आहे. या बजेटबद्दल ममता दिदी धन्यवाद.
ममता बनर्जी का आज का railway budget हमने सुना, उसमें राजस्थानी प्रवासियों के लिए पुणे से अहमदाबाद होकर राजस्थान की ओर जो डेली गाड़ी हमने मांगी थी अहिंसा एक्सप्रेस, उसका ममता बनर्जी ने बिल्कुल ध्यान नहीं दिया है. इसलिए इस चीज के लिए मैं जरूर नाराज हूँ. बाकी पुणे से मुंबई के लिए हमने कई मांगे रेलवे प्रशासन को दी थी, उसमें से pune से मुंबई एक सुपरफास्ट ट्रेन चालू करे, ताकि जो कि रोज के नौकर वर्ग है, व्यापारी है और जो मंत्रालय में काम करते हैं, सरकारी जो अधिकारी है, वो समय पे पहुंच नहीं पाते, लेट हो जाते, वे भी हमारे कोई स्पेशल ट्रेन की मांगे पूरी नहीं हुई है।
रेल्वेचा अधिकृत RTS आणि JTBS आहे. एकंदरीत बजेट हा सुंदर आहे. बऱ्याच मागण्या पूर्ण झालेल्या आहेत बहुतेक प्रवाशांच्या वगैरे, सर्व नवीन ट्रेन वगैरे सर्व सुरक्षित चांगलं बजेट आहे. पण त्यात सुरक्षेला कुठे पाहिलेलं नाही आहे असं वाटतं. आणि दुसरी गोष्ट, स्टेशनला जर आरक्षणासाठी जे गर्दी वगैरे पाहिल्यानंतर त्या गर्दी कमी होण्यासाठी काही तसं दिसत नाही कुठेही. जसं जनसाधारण बुकिंग जसं प्रायोगिक तत्वावरती चालू झालेलं आहे, तसंच जर आरक्षण सुविधा जर बाहेर प्रायोगिक तत्वावर चालू झाली अधिकृत एजंटामार्फत, तर होणारं क्राईम पण कमी होईल आणि गर्दी पण कमी होईल आणि लोकांना चांगली सुविधा उपलब्ध होईल.
ममता की क्षमता आज बजट पेश करते हुए बड़ी अच्छी तरह से दिखाई दी. इतनी जोर शोर आवाज के बावजूद भी उसने बड़ी संयम के साथ पूरे भारतवर्ष को रेल से जोड़ने का प्रयास किया है और कैंसर पीड़ित के लिए भी जो योजना बनाई है, अच्छी बनाई है. विशेष तौर पर pune के लिए अनेक सुविधाएं की है. थोड़ी सी हमारे राजस्थान गुजरात प्रवासियों की नाराजगी है क्योंकि नई ट्रेन की कोई सुविधा नहीं की, ना यातायात बढ़ाई है, फ्रीक्वेंसी भी बढ़ाई नहीं है, लेकिन एक बैलेंस बजट देने के लिए प्रयास किया है. किराया बढ़ाया नहीं है और वैसे भी अच्छी सुविधाएं देकर उन्होंने अच्छा बजट पेश किया है.
संघाच्या अनेक मागण्या होत्या, त्यातील महत्त्वाची मागणी की इलेक्ट्रिफिकेशन ही पूर्ण केलेली असल्यामुळं अनेक गोष्टींची त्याच्यातून निर्मिती होण्याची शक्यता आहे.
हे एकंदरीतरित्या चालू परिस्थितीच्या मानाने आणि महागाईच्या मानाने आम आदमी ह्याच्याकरता सादर केलेलं आहे, ते एक चांगलं आहे. त्याच्यामध्ये जे निर्णय गोष्टी कदृष्टीने अर्थसंकल्पात मांडल्या गेल्या ह्या अभिमानास्पद आहे. धन्यवाद त्यांना द्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट की कॅन्सर पेशंटकरता जे त्यांनी संपूर्ण त्यांना फुकट देण्याचं जे जाहीर केलं त्याबद्दल त्यांना धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहे. नंतर यात्राचे जे राऊंड टूर्स काढलेले आहेत त्या खरोखर आम आदमी किंवा गरीब माणसाच्या दृष्टीने चांगली ती त्यांनी योजना मांडलेली आहे, त्याचा तपशील आल्यावर कळेल. दुसरं, नेहमीच आपण म्हणतो की महाराष्ट्रावर, मुंबईवर, पुण्यावर अन्याय रेल्वेचा काय चालू असतो आणि ह्यावेळीसुद्धा तसा आपल्याला दिसत आहे. परंतु इतर हिंदुस्थानातल्या त्यांनी कन्याकुमारी ते काश्मीर, द्वारकेपासून कलकत्ता ह्या सगळ्या जे नवीन गाड्या केलेल्या आहेत त्याच्यामध्ये कुठं ना कुठे pune येतं. म्हणजे पुण्यावर नाही सुटलं ते वाया pune आहेत, तर त्यामुळे थोडाफार पॅसेंजरना फायदा होईल.
ई सकाळसाठी वैशाली भुते, pune.